केवळ आपली खासदारकी टिकवण्यासाठीच साखर सम्राटांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या राजू शेट्टींचा या निवडणुकीमध्ये शेतकरीच पराभव करतील. ते शेतकऱ्यांचे नव्हे तर साखर कारखानदारांचे मित्र असल्याचंही या निवडणुकीत स्पष्ट झालंय. पराभवानंतर पुनर्वसनासाठी शरद पवार हे शेट्टी यांना साखर संघाचे अध्यक्ष करतील असा टोला यावेळेस अपक्ष उमेदवार रघुनाथ दादा पाटील यांनी लगावला आहे.
मध्ये राजू शेट्टी स्वतः आता साखर कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसल्यात आणि त्यांचेच प्रतिनिधी म्हणून ते निवडणूक लढवत आहेत. तेव्हा या शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका त्यांनी घेतली असल्यामुळं त्यांचा पराभव निश्चित होणार आहे. आणि आज त्यांची जी काही संबंध सलगी आहे साखर कारखानदाराशी ती पाहता त्यांना साखर कारखाना महासंघाचे अध्यक्षपद द्यायला काही हरकत नाही. या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर साखर संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड होईल असं मला वाटतं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.